नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आज अजून एक खुशखबर आहे. आमच्याकडे एक नवीन मेंबर ॲड झाला आहे 50-50 फॅमिलीमध्ये आणि त्या मेंबरची अपेक्षाही नव्हती. अचानक भयानक हा विषय झाला आहे आणि खूप खुश आहेत सगळे. बैलाला पहिले धुवायचे आहे कारण 2 दिवस झाले खूप पाऊस असल्यामुळे बैलाला धुतला नव्हता, तर पहिले बैलाला धुवायचं आज. काय आणलं बघ, काय आणलं बघ तुला, तुला काय आणलं बघ मम्माने.
खाऊ आणलंय बघ. खाऊ आणलंय.
खाऊच आणलंय खाली, बाकी काय नाही आणलंय एका पोरीला.
खाऊच आणलंय.
अरे एवढे मोठे सँडल मोठे होतील मम्मी तिला.
नाही, बरोबर आहे.
बघ म्हणून घालून बघ, पहिले सँडल घालून बघ. ऐ सँडल घालून बघ पहिले,
हे बघ.
बघ पहिले सँडल घालून बघ, पहिले सँडल घालून बघ. नाही होणार मम्मी तिला, मोठे होतील,
हा, ते नाही काढायचे नाही, ते तसेच आहेत ते. घाल.
मोठे होतील.
घाल बघू. रिटर्न करू. इथे झाले, इथूनच आणले, काय नाही.
बोल ना, मोठे होतील. मला तिचा अंदाज बरोबर आहे बाई, पोरीच्या माझ्या.
हा, मोठे झाले. थांब थांब, घाल नको, घाल नको. थांब, घाल नको, घाल नको.
आता मोठे झाले.
थांब, ते बदली करू, थांब.
हर्ष, चला चला, थांब ना. दादा, कॉलेज तिथून असं ना त्याला आरटी वरून चालल्याचा विषयच नाही ना मग.
हा, चालेल. हा, चालेल चालेल.
चालेल, मला लागतं जरा. आता यांनी कसं आहे? जायचं ना. एकाच्या हिंमत झाली ना पुढे यायची. शायनिंग तर मागं तर बघ ना, मागं तर.
थांब थांब थांब.
दादा, ते गाय ना टाक. तर गाईज, आता पांढरापट ठेवलाय बैलाला शेकवायला, कारण की 2-3 दिवस झाले पाऊस जास्त आहे, मग शेकवणं जरुरी आहे. वातावरण थंड असल्यामुळे. त्याच्यामुळे टाकला लिंबाचा पाला, वनाचा पाला, मीठ आणि फटकी. और उसमें क्या डालने हो? डालना पड़ेगा कुछ तो. एक लीटर चूल. काय बोलू का नको? हे चल लवकर इकडे माझ्याजवळ. बैलाजवळ जाऊ नको फक्त.
गप गप सोन्या.
थांब थांब इकडे.
सोन्या गप. एक लागून बरोबर आहे.
लात केवढी उचलतो लात. त्या साईडने मी बंद केली तुम्हाला.
असं गरम पाणी.
असं गरम मग काल नाही भेटला ना. थांब जरा.
गप सोन्या गप.
थांब.
थांब थांब थांब.
थांब. हो. लागला असला. लागला.
या पाया पूर्ण पण टाक.
आगाची बी आंघोळ झाली. तोच पाय जरा जास्त त्रास देतो ना.
हा मग बरा आहे मागचा. पुरं घे ना अजून थोडी.
हो तुझा.
माझ्या घालचे दाबा जरा.
तू हो तसा. आता काय थांब आता.
तुला कसं खाऊ?
फिरला झाला आता. कोबी फिरवला तुझा तसा.
मारता आहे की दोघांचे.
लाईटच बंद झाली.
त्याला काही आठवण बी नाही. ए, काय बोलते हो दीदी? ऐ!
पहिला.
जातो का घरी? घरी जातो?
याचं करू का दोन? बघा काय मांडून येतो. इंगुल घेऊन ये. इंगुल घेऊन आलो ना. बरोबर झालेलं असेल.
थांबा.
ए, ताई. ती राहून दे इथं साईडला.
ना बाहेर टाकायला झालं. Okay okay bye, thank you. Copy देतो. हो. तुला देऊ का राहुल बाय?
मला पचतो.
राहुल बाय सरळ चालेल वाकडा चालण्यापेक्षा लाडू देतो लाडू.
पचतो मला तो.
पस्त बोलतो त्याला बी पस्त ना.
बिना लाडूचा पचतो मला जेवण.
बिना लाडूचा काही बी पचवशील रे. पावसामुळे सगळी माती माती झाली.
पाणी घेऊन
और डाल खाएगा अभी.
बिचाराला पुरा खिशात जेवण.
क्या? खाईल तो होईल ना. नाही झालं तर कसं होईल?
थांब, कुट्टी टाकते जरा, चल मागे. चलो. खायचं जाणार राम दे आवाज झाला. आता वास आला, वास आला. वास आला, आता वास आला. औषध दिला आता. Good boy. उभी रे, उभी रे. चल ये, ये, ये पुढे ये, ये थोडा पुढे ये, ये. हालाचं नाही अजिबात नाही हालाचं. कोणी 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 ग माझ्या बच्चूला, कोणी ग कोणी. आवू आपण नंतर सगळ्यांची थांबा. मका खातो राहू, मका दे एक चल. मका खातो, मका खाशी, मका खाशी, खाशी मका सगळे मका दे त्याला. आण ना मका, मका मका.
काय सांगतो?
तो हे बोर्डला पिन मारून दे ना.
कुठल्या?
तो
काय इथं काय करतो?
कुठ मशीन लावतो.
दूध पाजतोय याला. दूध नाही का? बघ लागतो, बघ.
खाशी ना मका आणतो अजून.
तर घे कूलर ते जवळ.
फुल धुवा झालाय, फुल धुवा. राहुल शेटने फुल धुवा करून ठेवलाय. तर गाईज आता रोज रोज त्याला बाहेर घेऊन फिरता येत नाही, कारण की पाऊस आहे, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतो. बट मी ट्राय करते जितकं त्याला बाहेर चालवत असेल. त्या 2 दिवस त्याचे खाडे झालेत, बट त्याच्यामुळे मग कालचा पण शिकवाडला, आजचा पण शिकवाडला. माझ्याकडनं जितकं होतं तितकं करतोय. सर्वात जास्त हेल्प तर मला संकेत करतोय, कारण मला याच्यातलं नॉलेज नाही आहे. शिकवतोय तो हळूहळू. तर बघू, शेटचं झालंय औषध पाणी लाडू बिडू सगळं खाऊन झालं. आता पाजायचं दूध. आराम निवांत आहे माणूस आज. आई मक्का आहे, मक्का, मक्क्यांचा आवाज आहे. मक्का फॉर्म मध्ये राहुल व्हायचा कसा आवाज येतो रे? हा धुमी पण करायची. आता चलो बसून बसून मक्के खाऊया. आणि साहेब बसलेत तोपर्यंत आता दूध पाजू शकत नाही. साहेब उठतील तेव्हाच आता दूध पाजवलं. शेठ उठायचं का नाही? काय वाटत नाही एक्सप्रेशन. तर आता त्याला दुरी देतो का मक्याची? ए, ऐक नाही पुरत तर कसं जरा टेबल. पियाचं काय पहिली वाटत बघायला औषध आहे का नाही, नंतर मग नाटक करेल. आता करू का मान खाली थोडीशी? थांब जरा, थांब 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 थांब, रिलॅक्स हो पहिले, थांब. औषधाला गोळ्यांना मन माझं घाबरतं. ये चल, ये चल पटापट. पंखा बंद करावं काय सांगू? चलो जल्दी, सोड चल सोड. बाबू मी आणले तुला, खा तू. हा खा, अजून आणले पण देऊ तुला.
हे त्या दिवशी आरडी आलेला, हे त्या दिवशी आरडी आलेला. हा मावशी,
अर्धी कर.
आरडी आलेला मावशी, त्या बर्थडे होता ना.
तर खाली कर, दोन चार कर. जा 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 लवकर
ये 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 ये.
जा. हा, सोड जरा त्याला, त्याला नॉर्मल कर पहिले. वो सोच रहा है कुछ तो. घरी जायचं का तुला? बस चल आता, बस चल, बस मग आता, बस बस
मला मराठा आले.
बस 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 बस, हा बस बस बस, चल बस.
बाबा मला मारतो.
नाही बाबू, बसल तू आता. बस बस बस. शाना सोन्या, गुड बॉय. शाना सोन्या. ए गमेला सरको पन्या, गमेला सरको. ए मी शिकवतो बघ, गमेला सरको जा.
ए
काहीच करू नको ताई, गमेला सरको.
थांब, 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 थांब.
हळू सरको पन्या, त्याच्या नको सरको, हातान सरको, बिंदास सरको.
जा.
पकडे मग मी सरकवतो का? असा पकड, पकड, असा पकड गमेला जा.
दे मी फोनचे बंद.
चल खा. खा आता. हा? दुकानात ना.